श्री स्वामी समर्थ मित्रांनो, महिलांचा सर्वात आवडता आणि विशेष असा सण म्हणजे makar sankranti. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, तसेच संक्रांतीसाठी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये, शिवाय बांगड्या भरताना आपण कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये makar sankranti चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेली आहे. तर पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण म्हणजे makar sankranti साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो थोडासा उत्तरेला झुकलेला असतो आणि संक्रांतीपासून वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होऊ लागते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होण्यास सुरुवात होते. कारण मकर संक्रांतीच्या आधी रात्र मोठी आणि दिवस लहान असतो, परंतु मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यास खूप महत्त्व असतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने खूप पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे makar sankranti सणाचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर महिलांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं. याला सौभाग्यकारी सण म्हटला तरी सुद्धा चालेल. आणि त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी चुकूनसुद्धा नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला वेगळा असा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी निर्माण करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार ते पाच रंग आहेत की ते अतिशय शुभ मानले जातात.
प्रत्येक शुभकार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण की नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य वाढत असतं असं देखील आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्या निसर्गाकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचे खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करू शकता. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो, कारण की आपण आपल्या देवघरामध्ये रोज पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडणी करताना आपण लाल रंगाचे वस्त्र अंथरतो. लाल रंग हा सर्व देवांना, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा आवडता रंग आहे. त्याचबरोबर आपल्याला सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामध्ये कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप मोठे आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन ऊर्जा प्रदान करणारा मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा नवीन उत्साह, चेतनेचे, ध्येयाचे प्रतीक मानला जातो. केशरी रंग हा त्यामध्ये ज्ञान, शुद्धता आणि सेवेची देखील प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज हे केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा स्त्रीला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा रंग येतो तो म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातोच. तसेच सर्व प्रकारच्या पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा अत्यंत प्रिय रंग आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. त्यानंतर सर्व महिला वर्ग यांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येक स्त्रीचा गुलाबी रंग हा आवडता असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूपच प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. यामुळे गुलाबी रंगाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आतापर्यंत आपण जे काही रंग पाहिले ते सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात आणि त्यामुळे शक्यतो या रंगाचे कपडे साडी परिधान करावेत. त्याचबरोबर थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून या दिवशी गडद रंगाचे कपडेसुद्धा घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी colour, राणी colour, पोपटी colour अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आता प्रश्न पडला की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाहीत, अशी पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. ती संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा होत असते की यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कारण आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. आणि यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य मानली आहे. म्हणजे पिवळ्या रंगाची साडी चुकूनसुद्धा तुम्हाला नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा देवकार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही. परंतु makar sankranti हा असा एकमेव सण आहे की या दिवशी आपण काळा रंग हा आवर्जून घालतो. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर बांगड्याबद्दल आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला प्रत्येक सौभाग्यवती महिला या बांगड्या भरत असतात. महिलांच्या सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे.
संक्रांतीला सर्व स्त्रिया छान असा शृंगार करतात, शृंगार करून वोसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे महिलांनी हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या घालायलाच पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बांगड्या घालताना महिलांनी लक्षात ठेवावा की आपल्या उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालावी, म्हणजे उजव्या हातामध्ये सात आणि डाव्या हातामध्ये सहा असे घालावे. बांगड्या घालत असताना आपण तुटकी बांगडी चुकूनही घालू नये किंवा बाजारात वेगवेगळ्या मेटलच्या बांगड्या भेटतात तर अशा मेटलच्या बांगड्या चुकूनही घालू नये. बऱ्याच महिला या रंगबिरंगी प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या जास्त प्रमाणात वापरतात, परंतु अशा सणाच्या वेळी आपण मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नयेत. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या जास्त प्रमाणामध्ये घालायचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर संक्रांतीच्या वेळी सर्वात जास्त महत्त्व लाखेच्या बांगडीला सुद्धा असतं. या दिवशी आवर्जून लाखेची एक का होईना बांगडी अवश्य घालावी. संक्रांतीच्या वेळी सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेच्या बांगड्या किंवा यालाच लाखेचा चुडा असं देखील म्हटलं जातं, तर हा लाखेचा चुडा अवश्य घालतात. हा लाखेचा चुडा जास्त वेळ टिकत नाही, तो फक्त एक दिवसासाठी घातला जातो आणि एक दिवसच हातामध्ये टिकतो. पण या लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.